नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर सातारा जिल्ह्यातील खटाव माण विधानसभा मतदारसंघ अत्यंत संवेदनशील असा हा मतदारसंघ. मात्र यावेळी दोन हजार चोवीसच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या विद्यमान आमदार जयकुमार गोरे हे दिवसेदिवस प्रचंड अडचणीत येताना दिसत आहेत. गेल्यावेळी अवघ्या तीन हजार मताधिक्यानं फक्त निवडून आलेले जयकुमार गोरे यावेळी निवडून येतील की नाही याबद्दल शंका आहे. कारण नुकतंच झालेलं मायणी मेडिकल प्रकरण असेल, भ्रष्टाचाराचे अनेक मुद्दे असतील, याचबरोबर रोजगाराचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, अनेक प्रश्नाबाबत जयकुमार गोरे यांच्याबाबत रोज उलटसुलट बातम्या, उलटसुलट चर्चा या सातारा जिल्ह्यात आणि राज्यभर सुरू आहेत. त्यातच जरांगे फॅक्टर हा महत्त्वाची कामगिरी या खा या खटाव माण मतदारसंघामध्ये पार पडेल असं एकंदरीत यावर्षीचं चित्र दिसतं आहे. गेल्यावेळी अवघ्या तीन हजार मताधिक्यानं निवडून आलेले आमदार जयकुमार गोरे यावेळी त्यांच्यासमोर प्रचंड मोठ्या अडचणी आहेत. खरे प्रतिस्पर्धी आहेत ते म्हणजे प्रभाकर देशमुख. प्रभाकर देशमुख हे शरद पवार यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आहेत. माजी विभागीय आयुक्त म्हणून प्रभाकर देशमुख यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली. दोन गोरे बंधू याचबरोबर प्रभाकर देशमुख यांनी मोठी लढत दिली प्रभाकर देशमुखांनी सुद्धा. खरं तर गेल्या वेळची आकडेवारी मी तुम्हाला सांगणार आहे. जयकुमार गोरे यांना एक्क्याण्णव हजार चारशे एकोणसत्तर इतकी मतं मिळाली. त्यांना चाळीस पॉईंट सोळा इतकी टक्केवारी या मतांची मिळाली. आणि प्रभाकर देशमुख हे अपक्ष उभे होते. प्रभाकर देशमुख यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सव्वीस मते म्हणजेच अडतीस पॉईंट ब्याऐंशी इतकी टक्केवारी प्रभाकर देशमुखांना मिळाली. आणि शेखर गोरे हे शिवसेनेकडून उभे होते. शेखर गोरे यांना सदतीस हजार पाचशे एकोणचाळीस इतकी मतं मिळाली. म्हणजेच तिरंगी या लढतीमध्ये जयकुमार गोरे हे निसटत्या मताधिक्यानं विजयी झाले. खरं तर गेल्या पाच वर्षात पुलाखालून अनेक पाणी वाया गेलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर सध्याची राजकीय परिस्थिती अशी आहे की प्रभाकर देशमुख हे महाविकास आघाडीतून इच्छुक आहेत. अनिल देसाईसुद्धा महाविकास आघाडीतून इच्छुक आहेत. शेखर गोरे शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून इच्छुक आहेत. याचबरोबर अभय जगताप हे सुद्धा इच्छुक आहेत आणि काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख आणि प्रभाकर घारगे इतकी मंडळी सहा ते सात जण इच्छुक साधारणतः महाविकास आघाडीतून सध्या दिसत आहेत. मात्र प्रभाकर देशमुख यामध्ये बाजी मारतील, कारण शरद पवार यांचे खंदे समर्थक असलेले प्रभाकर देशमुख यांनी गेल्या पाच वर्षात खटाव माण विधानसभा मतदारसंघात असलेला जनसंपर्क, विकासाची कामं आणि विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात सुरू केलेली भ्रष्टाचाराची आणि मायणी मेडिकल कॉलेजची ही जी चळवळ आहे ते प्रभाकर देशमुख यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं हाताळली आणि त्याला प्रखर विरोध केला. खरं तर खटाव माण विधानसभा मतदारसंघामध्ये आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की खूप या ठिकाणचा मतदार हा चोखंदळ मतदार आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्वच महाविकास आघाडीचे नेते हे काम करत आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे नुकतीच झालेली लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा झालेला पराभव हा महत्त्वाचा फॅक्टर या ठिकाणी काम करेल. यामुळं विद्यमान आमदार जयकुमार गोरे हे बॅकफूटवर गेले दिसत आहेत. याचबरोबर दुसरा मुद्दा, मनोज जरांगे यांचा जो फॅक्टर आहे मराठा फॅक्टर, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा हा महाविकास आघाडीबरोबर काम करेल. म्हणजेच खरं तर या मतदारसंघामध्ये गेल्या वेळीसुद्धा एक दोन हजार एकोणीसला पाहायला मिळालं की मराठा विरुद्ध ओबीसी असा साधारणतः संघर्ष या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. यावेळीसुद्धा हा संघर्ष मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल आणि या एकंदरीत दोन हजार चोवीसच्या आत्ताच्या ह्या एक महिन्यात होणाऱ्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं पारडं सध्या जड दिसतंय, कारण शरद पवार यांचा गट राष्ट्रवादी काँग्रेसचा, याचबरोबर काँग्रेसचा गट संपूर्ण, यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांचा गट एकत्र जर आला तर यावेळी ही निवडणूक विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्यासाठी अडचणीची ठरेल हे स्पष्ट दिसतंय. यामुळं सध्या उमेदवार कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मात्र या सहा ते सात उमेदवारापैकी प्रभाकर देशमुख यांच्या नावाला नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करतील असं एकंदरीत चित्र समोर येत आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.